महाराष्ट्र आणि भारतामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मुस्लिम समाजाला आणि अल्पसंख्याक समाजाला एक टार्गेट केले जातं. स्वतःच्या मताची वोट बँक तयार करण्यासाठी अल्पसंख्याक असतील, दलित असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, ह्या समाजाला नेहमी त्यांच्या धर्मावर टार्गेट केलं जातं. स्वतःची वोट बँक तयार करण्यासाठी हे भाजप सरकार राज्यात आणि देशामध्ये जातीमध्ये, धर्मामध्ये तेढ निर्माण पैदा करू शकतो, तरी राज्यातलं शासन आंधळं आणि बहिरं होण्याचं नाटक करतात. अशीच घटना या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सतत घडत आहेत. मागील काही दिवसात अहमदनगरच्या एक आमदारांनी आणि ती गोपीचंद पडळकर ह्यांनी या आमच्या अल्पसंख्याक समाजावर, आमच्या धर्मावर जी बोललात, त्या निषेधात आम्ही आज पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून बसलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये आमच्या या अल्पसंख्याक समाज, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, दलित असतील, ह्यांच्यावर कसल्याही प्रकारे अन्याय विरुद्ध आम्ही सहन करणार नाहीत आणि जसे तसे उत्तर देण्याचं काम यापुढे भविष्यात आम्ही करणार आहोत. तरी बार्शी शहर काँग्रेसच्या वतीनं, अल्पसंख्याक जिल्ह्याच्या वतीनं आणि सर्व सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीनं आम्ही पोलीस स्टेशनला आज निवेदन दिले आहोत. आणि भविष्यामध्ये जर कधी असं महाराष्ट्रामध्ये घडलं, जसं तसं उत्तर देण्याची हिंमत, ताकद आम्ही आज अल्पसंख्याक समाजाच्या वतीने ठेवत आहोत. ह्याच्यापुढे असे घडू नये यामुळे आम्ही राज्याच्या राज्यपाल असेल, मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, ह्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहोत. आणि हे निवेदन देऊन आज बार्शी शहर पोलीस स्टेशनसमोर आम्ही आज ठिय्या आंदोलन करत आहोत की ह्या गोपीचंद पडळकर असतील आणि जगताप असतील आमदार, ती नीला राणे असतील, ह्यांनी जी समाजावर अत्याचार आणि जी मुस्लिम समाजाला एक टार्गेट करून स्वतःची वोट बँक तयार करण्याचं जे काम करत आहेत, त्यांच्यावर कडक कारवाई करावी हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.